Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब 3 डिसेंबर. आमच्या व्यवहाराच्या सर्व ठिकाणी व हा मार्ग आम्ही दुसऱ्या मद्यपीडितांना सांगू लागलो व स्वतः आमच्या दैनंदिन व्यवहारात या सर्व तत्वांचे पालन करू लागलो. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 106, इंग्रजी. मद्यमुक्ततेचा हा संदेश इतर मद्यपींकडे नेणे सोपे आहे हे मला आढळून येते, कारण मला मद्यमुक्त राहण्याची मदत तर होतेच, पण त्याद्वारे स्वतःच्या सुधारणेबद्दल एक चांगली भावना मिळते. माझ्या व्यवहाराच्या सर्व ठिकाणी ह्या तत्वांचे आचरण हा भाग कठीण आहे. AA झालेल्या फायद्याचे, विशेषतः कुटुंबाच्या बाबतीत झालेल्या फायद्यांचे अनुभव कथन महत्त्वाचे आहे. एका मद्यप्यासाठी मी जो धीर, संयम व समजूतदारपणा दाखविण्यास तत्पर असतो, तेवढाच धीर, संयम व समजूतदारपणा मी त्यांना दाखविण्यासाठी माझे कुटुंबी सुद्धा पात्र नाहीत का? दिवसभराचा आढावा घेताना मी स्वतःलाच प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतो. मित्र बनण्याची संधी आज मला मिळाली होती, ती मी घालविली काय? मला आज त्रासदायक परिस्थितीमधून बाहेर पडण्यासाठी संधी लाभली होती, ती मी टाळली काय? मला माफ करा हे शब्द उच्चारण्याची मला आज संधी मिळाली होती, तिला मी नाकारले काय? प्रत्येक दिवशी माझ्या मद्यपाशांवर मात करण्यासाठी मी देवाकडून जशी मदत मागतो, तसा मी सर्व परिस्थितींना व सर्व सामावून घेण्यासाठी मद्यमुक्ती वाढविली जावी म्हणूनही मदत मागत असतो. Alcoholics Anonymous.